बारामती नगर परिषद सर्वसाधारण नगराध्यक्षपद आणि नव्या समीकरणांची लढत. बारामती नगर परिषदेची निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवरच आली आहे. यावेळी नगराध्यक्षपद सर्वसाधारण वर्गासाठी आरक्षित असल्यानं दोनही राष्ट्रवादी आणि सर्वच पक्षासमोर सामाजिक संतुलन राखत उमेदवार उभं करण्याचं मोठं आव्हान उभं आहे. कारण बारामतीचा मतदारसंघ सामाजिकदृष्ट्या अत्यंत विविध आहे. ओबीसी, एससी, मुस्लिम आणि मराठा समाज या चारही गटातून दोन मोठ्या गटांचं मत राजकीय समीकरण बदलू शकतील. सामाजिक समीकरण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू. बारामती नगर परिषदमध्ये एकूण सुमारे 1,03,000 मतदारसंघामध्ये 40 ते 45% ओबीसी, 23 ते 25% एससी, 17 ते 19% मुस्लिम आणि सुमारे 16 ते 17% मराठा मतदार आणि 9 ते 11% इतर मतदार आहेत. म्हणजेच कोणत्याही उमेदवाराला विजयासाठी किमान दोन किंवा समाज गटाचं समर्थन आवश्यक आहे. ओबीसी मतदार संख्येनं सर्वाधिक असल्यामुळं सर्वच पक्ष या मतदारसंघात ओबीसी नेतृत्वावर भर देत आहेत. परंतु नगराध्यक्षपद सर्वसाधारण असल्यानं जातीनुसार मतांचा पण विचार करावा लागेल. तर संघटन, प्रतिमा आणि गठबंधन यावर विजय अवलंबून राहणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गट सध्या सत्तेत असून त्यांच्याकडे नगर परिषदेचं ठोस संघटन आणि संसाधनाचं बळ आहे. या गटाची रणनीती कामकाजावर विश्वास आणि विकासाच्या नावावर मतदार एकत्र आणणं, स्थानिक पातळीवर ओबीसी आणि मराठा समाजातील प्रतिष्ठित चेहऱ्यांना पुढं करून विरोधकांना संधी न देण्याचं राजकारण यावेळी दिसेल. दुसरीकडं राष्ट्रवादी शरद पवार गट खासदार सुप्रिया सुळे व युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली आपली जुनी गडी माती परत मिळवण्यासाठी नव्या चेहऱ्यांसह लढण्याच्या तयारीत आहेत. या गटाची भूमिका जनतेच्या मनातला विश्वास परत मिळवणं आणि सर्व समाजातील प्रतिनिधित्वाचं संतुलन राखणं. ओबीसी आणि मुस्लिम मतदारसंघात नवे उमेदवार तर मराठा समाजातील अनुभवी कार्यकर्त्यांना महत्त्व देऊन ते तुल्यबळ लढत उभारण्याच्या तयारीत आहेत. भाजप, बसपा, वंचित बहुजन आघाडी आणि दोन्ही शिवसेना गट या निवडणुकीत स्वतंत्रपणे किंवा आघाडीद्वारे उतरण्याचा विचार करत आहेत. विशेषतः बसपा आणि वंचित या पक्षांचं लक्ष एससी, ओबीसी मतांवर आहे, जे मुख्य लढतीतील निकाल बदलू शकतात. भाजपचं संघटन मर्यादित असलं तरी ते उमेदवार देणार व त्यांची भूमिका काय असणार याकडे लक्ष असणार आहे. शिवसेनेचे दोनही गट काही ठिकाणी स्थानिक मुद्द्यांवर उमेदवार उभे करतील. म्हणजेच बारामती नगर परिषदेतील लढत ही फक्त पक्षीय नाही, तर सामाजिक संतुलन, स्थानिक नेतृत्व आणि मतदार विश्वासाची परीक्षा ठरणार. ओबीसी, एससी आणि मुस्लिम या समाज गटाचं संतुलन यावेळी नगराध्यक्षपदाचं भविष्य ठरवेल. बारामती टाइम्ससाठी मनसूर शेख, बारामती.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.